हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या सव्वीस नोव्हेंबरला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती एकादशी ही सर्व एकादशींमध्ये अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशीचा म्हणजे एकादशी मातेचा जन्म हा झाला होता आणि म्हणूनच तिला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार माता एकादशीच्या दिवशी महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं आणि या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. तर या दिवशी त्यांची एकत्रित पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी असे ठरत असतात आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. मंगळवारी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्हाला गायीला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतील, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी ही नष्ट होऊन आपल्याकडे पैसा वाढेल आणि आपल्या मनातील प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. अथर्व वेदामध्ये गायीला संपत्तीचं घर म्हटलं जातं. तर गाय हे एक विष्णूंचं रूप आहे. गायीला सर्व वेदमयी आहेत आणि वेद गाय आहेत. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. त्यामध्ये बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून एकूण तेहतीस होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीचं महत्त्व जे आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणात सांगितलं जातं. गाय स्वर्गात जाण्याची सीडी मानली जाते. गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते आणि एकादशीच्या दिवशी गायीची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. गायीला सर्व देवांपेक्षा वरचं स्थान जे आहे तर ते दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळेला असं होत असतं की आपण एखादं महत्त्वाचं काम करत असतो आणि आपण त्यासाठी भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो, पण आपल्याला त्या कामामध्ये यश मिळत नाही. आणि जर तुम्ही उत्पत्ती एकादशीला गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशांच्या अडचण येत असतील, कष्ट मेहनत करून सुद्धा तुमच्याकडे पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा जर तुमच्या हातून वायफळ खर्च होत असेल, बऱ्याच वेळेला असं होतं की कमाईपेक्षा सुद्धा जास्त पैसा आपल्या हातून खर्च होत असतो आणि त्यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणी येत असतात. तर या सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचप्रमाणे भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी चांगली इच्छा पूर्ण होण्याबद्दलची इच्छा असेल, तर ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी भरपूर दिवसांपासून प्रयत्न करत असाल पण तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही केल्यामुळे तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतील. आता तुमची इच्छा ही फक्त उपाय केल्यानेच पूर्ण होणार आहे का? तर नाही. हा उपाय करण्यासोबतच आपल्याला प्रयत्न सुद्धा करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जे काही कष्ट प्रयत्न करत असतो त्याला नशिबाची साथ मिळावी आणि त्यामध्ये आपल्याला यश मिळावं, आपले कोणतेही कष्ट वाया जाऊ नयेत आणि त्यासाठी उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही त्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, दोन केळी तुम्हाला घ्यायची आहेत, हळदी कुंकू अक्षदा फुलं घ्यायची आहेत, एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि हे सर्वप्रथम ताट घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराजवळ जायचं आहे. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांना हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे आणि त्या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. पाच मिनिटांसाठी हे ताट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे ताट तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीजवळ तुम्हाला घेऊन जायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जल गायीच्या पायावरती टाकायचं आहे. गायीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत आणि या दिव्याने तुम्हाला गायीला ओवाळून घ्यायचं आहे. तुमच्या उजव्या हाताने तुम्हाला त्या दोन केळींमधली एक केळी आणि एक गुळाचा खडा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला गायीला खाऊ घालायचा आहे.
जर या दिवशी तुम्हाला गाईच्या जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला झाला तर नक्कीच तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा होणार आहे. तुमचे वाईट दिवस हे नक्कीच संपून जातील आणि चांगले दिवस तुमच्या आयुष्यामध्ये येतील असं म्हटलं जातं. जर तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही ताटामध्ये सुद्धा ठेवून गाईसमोर ठेवू शकता आणि त्यानंतर गाईला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि गाईसमोर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आता ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना सुद्धा करायची आहे आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या हाताचा स्पर्श हा गाईला सुद्धा करू शकता. जर तुम्ही तुमच्या हाताचा स्पर्श हा गाईला करून जर तुमच्या मनातील इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा लवकर पूर्ण होते आणि गाईच्या चरणाखालील जे धूळ असते किंवा जी माती असते तर ती तुम्हाला तुमच्या मस्तकी लावायची आहे. आपण जेव्हा गाईच्या पायाखालची धूळ आपल्या मस्तकी लावतो तेव्हा पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थमध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपलं सर्व वाईट कर्म, पाप ही नष्ट होतात आणि आपण सुद्धा पवित्र होत असतो. त्यामुळे आपल्या सर्व अडचणी या दूर होऊन आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. कारण जिथे गायी राहतात तर त्या स्थानाला स्वर्गभूमी असं म्हटलं जातं आणि गायीच्या पायाखालची माती जर तुम्ही घरात आणून ठेवली तर घरातील वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष, नकारात्मकता यासारखे सर्व दोष हे नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. जर तुमच्याही घरामध्ये अजूनही गायीच्या पायाखालची माती नसेल तर ती आणून एका पुडीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.